राहणे हॉस्पिटल व राहणे मेडिकल या नूतन वास्तूचा उद्घाटन सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी जगप्रसिद्ध नेत्रचिकित्सक पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने व जगप्रसिद्ध लेप्रोस्कॉपी डॉक्टर नितीन घोरपडे यांच्या शुभ हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. या प्रसंगी डॉक्टर तुषार रहाणे आणि डॉक्टर सौ वृषाली रहाणे यांनी उपस्थित मान्यवरांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. राहणे हॉस्पिटलमध्ये जर्मन टेक्नॉलॉजीच्या मशिनरी उपलब्ध असून लेप्रोस्कॉपी, थ्री डी सोनोग्राफीची गुणवत्ता चांगली आहे. त्यामुळे वंध्यत्व उपचार करण्यास खूप मदत होईल. या हॉस्पिटलमध्ये ग्राहकांना दर्जेदार सुविधा देण्याचा संकल्प डॉक्टर तुषार रहाणे यांनी केला आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत.
साह्याने हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी आदरणीय लहाने सर आणि आदरणीय घोरपडे सर यांच्या हस्ते होतो आहे आणि उद्घाटन झालेलं आहे.
अरिष्टाणो स्वस्ति ददातु. यावत् वाग्यति गंगा तावत् विजयिनो.
जोरदार टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. बरोबर सहा वाजून पंधरा मिनिटांनी या ठिकाणी आजच्या या राहणे हॉस्पिटलचं उद्घाटन अतिशय योग्य वेळी झालेलं आहे असं म्हणायला हरकत नाही.
काडीची पेटी,
आदरणीय नवनाथ आदरणीय नवनाथ विनंती आहे, पुढे यायचं आहे.
काडीची पेटी आहे का? काडीची
या ठिकाणी दीपप्रज्वलन करून आजच्या या सुंदर अशा उद्घाटन सोहळ्याची आपण सुरुवात करणार आहोत.
कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. रामो राजमुनि सदा विजयते. रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू. रामाय तस्मै नमः.
या ठिकाणी प्रमुख पाहुणे दीपप्रज्वलन करत
रामायास्ति परायणं वर्तनं राम सदा संस्थितां रामे चित्तले सदा
वहिनी मागे या, वहिनी वहिनी थोडं मागे या, वहिनी थोडं मागे या.
सर्व जगामध्ये
भवति तो राम
Sir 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 please.
झालेला आहे.
महापुरुष.
सभोवतालचा अंधार दूर करण्यासाठी आपण सगळे दीप होऊन सकारात्मकतेचा प्रकाश सर्वत्र पोहोचवणं हा संकल्प या दीपप्रज्वलनाच्या निमित्ताने आपण करत आहोत.
ओम गणानां त्वा गणपतिगो हवामहे, निधिनां त्वा निधिपतिगो हवामहे वा सोमम गणपतये नमः.
आदरणीय तात्याराव लहाने सर, आदरणीय नितीनजी घोरपडे सर आणि सभापती सन्माननीय नवनाथ
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
दीपप्रज्वलन होत आहे. सन्माननीय रामराव कुलकर्णी महाराज यांच्या
ओम भर्वस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नो
असा हा दीपप्रज्वलन
वहिनी मागे सर.
प्रचोदयात्.
सोहळा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होतो आहे.
या कुंदेन्दुतुषारहारधवला वस्त्रांविता या वीणावर.
मावशी मावशी मावशी, ऐका ना, तिकडे सरका ना थोड्या. एक एक फोटो घ्या.
शिक्षण आहे M B B S, M S, D N B, F M S, S R M. आग्रहात नम्रतेचा दरारा असतो आणि हीच नम्रता हाच स्वभाव ठेवून आदरणीय आग्रहात नम्रतेचा दरारा असतो आणि हीच नम्रता हाच स्वभाव ठेवून आदरणीय सन्माननीय कदम सर, जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या सत्काराला दाद देऊयात. घोरपडे सर येतो आहे. यानंतर मार्गदर्शक रामभाऊ पांडुरंग बबन रहाणे यांना विनंती आहे, आपण पुढे यायचं.
त्याला पारंगत केलं आहे. प्लस तिसरी गोष्ट म्हणजे की इथिकल प्रॅक्टिस. आजकाल आपण बघतो की जे पेशंटचे नातेवाईक किंवा पेशंट म्हणतात की आजकाल इथिकल डॉक्टर सापडत नाही, की जो आपण पहिलं डॉक्टरला देव म्हणायचो, आजकाल त्या लेवलचे डॉक्टर आपल्याला सापडत नाही. पण मला विश्वास आहे की तुषार त्या परीक्षेवर उतरेल आणि पूर्ण त्याच्याकडून तुम्हाला इथिकल प्रॅक्टिसच बघायला भेटेल, कारण त्यांनी ते एक वर्ष त्यांनी बघितलं आणि त्याच्यावर मी ते बिंबवलं आहे की इथिकल प्रॅक्टिस जर तुम्ही केले तर तुमचे हात कमी पडतात, इतके पैसे तुमच्याकडे येतात. तर इथिकल प्रॅक्टिस करणं किती गरजेचं आहे आणि तुम्ही जेव्हा बोलता तर तुमच्या बॉडीमधले व्हायब्रेशन कसे पेशंट पड कडे जातात ते त्याला एक वर्षात मी ट्रेन केलं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे की आपण म्हणेल की मी अशी शुभेच्छा देईल की त्यांनी सक्सेसफुल झालं पाहिजे. पण सक्सेसफुलची डेफिनेशन अशी नाही आहे की त्यांनी फक्त फक्त खूप पेशंट मिळवले पाहिजे, खूप पैसा कमवला पाहिजे, तर त्याच्याबरोबर घरामध्ये सुख आणि शांती आली पाहिजे. तर जगामध्ये सुखाला कायम दुःखाची बाजू असते, यशाला कायम अपयशाची बाजू असते, मानाला कायम अपना आप अपमानाची बाजू असते. पण जर तुम्ही जर चांगल्या मार्गाने घरामध्ये पैसा आणला तर ती तुम्हाला कायम शांती देणार आणि ती कायम तुम्हाला आनंद देणार. आनंदाला हा विरुद्धार्थी शब्द कोणताच नाही आहे. जसं सुखाला दुःख हा विरुद्धार्थी शब्द आहे, मानाला अपमान हा विरुद्धार्थी शब्द आहे आणि लाभ झाला म्हणजे पैसे भेटले त्याला हानी पण होऊ शकते. तसं आनंदाला विरुद्धार्थी शब्द नाही आहे. तुम्ही दुःखामध्ये पण आनंदी राहू शकता, तुम्ही अपमानामध्ये पण आनंदी राहू शकता आणि तुम्ही हानीमध्ये पण आनंदी राहू शकता. पण हे कधी, हे दोन गोष्टीमध्ये जर तुम्ही जो पैसा कमवला तो जर चांगल्या मार्गाने आला तर, आणि सेकंड ज्या पेशंटची तुम्ही सेवा करताय, तुम्हाला देवाने सिलेक्ट केलं ह्या गोष्टीसाठी. जसं एखाद्याला इंजिनियर म्हणून सिलेक्ट केलेलं असतं, कोणाला स्पेससाठी सिलेक्ट केलेलं असतं, तसं तुषारला डॉक्टर म्हणून सिलेक्ट केलं आहे आणि त्या गुणांनी त्याला ते हे दिलं, ते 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 जे काही स्किल आहे ते त्याचे नाहीत, ते देवाने त्याला दिले आहेत आणि त्याच्या त्या स्किलचा वापर त्यांनी पेशंटला बरं करण्यासाठी किंवा देवाने त्याला एक संधी दिली की त्या लोकांची सेवा करण्यासाठी आणि आपल्याला जे स्किल भेटलं आहे त्याचा यूज करण्यासाठी आणि परमार्थ करण्यासाठी. आत्ताच ते मला म्हणत होते की वारकरी संप्रदायामध्ये त्याची सारा गोतावळा आहे की जो वारकरी संप्रदाय फॉलो करतो. जसं अर्जुनाला कृष्णाने सांगितलं होतं, भगवान कृष्णाने, की तू मला स्मरण कर आणि तुझं कार्य कर, की ज्याने काय होईल की तुझ्या हातून चुकीचं कार्य होणार नाही. त्याचप्रमाणे त्यांनी पण विठ्ठलाला स्मरण करून आपलं काम प्रामाणिकपणे करावे आणि श्रीरामपूरचं नाव पूर्ण, संगमनेरचं नाव पूर्ण महाराष्ट्रात आणि भारतामध्ये उज्ज्वल करावं, ही शुभेच्छा. Thank you.
त्यांनी स्त्रीरोग तज्ज्ञ झाला आणि त्याचा मला खूप अभिमान आहे की एक माझा विद्यार्थी ग्रामीण भागात जाऊन जे त्याची स्वतःची सेवा देणार आहे आणि त्याला पुढचं ट्रेनिंग जे आहे ते डॉक्टर नितीनजी घोरपडे यांनी दिलं आहे. कारण आता बऱ्याचशा गोष्टी म्हणजे आपण आता अगोदर टाक्याचे ऑपरेशन करायचो, आता ते गेली आहेत सगळी आणि त्याचं आता लॅप्रोस्कोपी आलं आहे ज्याच्यामध्ये टाके लागत नाहीत आणि लागले तरी ते पुन्हा काढावे लागत नाहीत. अशा प्रकारचे नवीन तंत्रज्ञान विकसित झालं आहे. त्याचं शिक्षण आणि त्याच्यानंतर जेव्हा वंध्यत्व येतो किंवा बाळ होत नाही अशा वेळेस जे I V F नावाचं नवीन तंत्रज्ञान आलं त्याच्यासाठी आपलं मोठ्या शहरात जावं लागतं, तर त्याचं तंत्रज्ञान शिकवायचं काम नितीनजींनी केलं आहे, तुषारला शिकवलं आहे. आणि ऋषाली त्याची जी पत्नी आहे तर त्या अनास्थेटिस्ट आहेत. म्हणजे हे फार चांगलं कॉम्बिनेशन आहे, कारण भूल द्यावी लागते आणि त्याच्यानंतर सर्जरी करावी लागते आणि त्यामुळे भूल तज्ज्ञ मागवायची गरज पडणार नाही आहे. ते दोघंही एकत्र मिळून हे चांगलं काम करणार आहेत. आणि देशमुख साहेबांचं हे हॉस्पिटल आहे, कारण ते देशमुख साहेब ही हे ग्रँट मेडिकल कॉलेजचेच विद्यार्थी होते आणि त्यांच्या हॉस्पिटलमध्ये वहिनी इथं बसल्या आहेत. हे काम होणार आहे. नेता नवनाथ बसला इथे, त्याच्यानंतर राणेसाहेब बसले. बाळासाहेबांना बहुतेक मी फोन नाही केला. बाळासाहेब थोरात माझे अतिशय चांगले मित्र आहेत आणि.
सर्व शस्त्रक्रिया ह्या तर असणारच आहे, परंतु लॅप्रोस्कोपी असो, जे की सर्वात अवगत टेक्नॉलॉजी आहेत सध्या जगात वापरल्या जातात, त्या संगमनेरला मी आणण्याचा प्रयत्न करतोय. जर्मन कंपनीचे इम्पोर्टेड टू टू डी लॅप्रोस्कोपीचं जे सेट आहे, ज्या ज्याची किंमतही खूप आहे आणि त्याचे आउटपुट जे पेशंटला जो काही फायदा होणार आहे तो आपल्या हॉस्पिटलला नक्की होईल. त्याचबरोबर मी जे काही टेस्ट ट्यूब बेबी किंवा I V F जे म्हणतो त्याचंही शिक्षण घेतलं आहे. त्याच्यामुळं आपल्याकडं जी सोनोग्राफीची मशीन आहे ती मुद्दामहूनच थ्री डी सोनोग्राफी मशीन विकत घेतली, नवीन मशीन विकत घेतली, कारण की त्याच्यामुळं येणारे जे आउटपुट्स आहेत, जे पेशंटला येणारा जो गुण म्हणतो तो खूप चांगल्या पद्धतीचा असेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की वारंवार असं ऐकतो की नॉर्मल डिलिव्हरी करतोय, मग सीझर लागलं, सीझरच्या वेळेस डॉक्टर अवेलेबल नाही, भुलीचे डॉक्टर अवेलेबल नाही किंवा पिडियाट्रिशियन बाळाचे डॉक्टर अवेलेबल नाही आहेत किंवा लॅबवाले अवेलेबल नाहीत, परंतु सर्वच गोष्टी मी सोबतच घेऊन चाललो आहे. माझी वाईफ पण, माझी बायको पण एम डी ॲनेस्थेशिया झाली, तिचं पण चांगल्या ठिकाणून सेवाग्राम वर्धेहून एम बी बी एस झालं आणि गव्हर्नमेंट कॉलेजलाच एम डी झालं तिचं कंप्लीट. तीही मला तेवढाच बॅकअप राहील, जे तेवढीच चांगली एमर्जन्सीची सेवा देता येईल. इथं आलेल्या सर्वांचे, नातलगांचे, उपस्थित सर्वांचेच आणि वेळोवेळी माझ्या मागं थांबणारे माझे मित्र जे कधीही कोणत्याही क्षणाला फक्त हाकेच्या अंतरावर तयार असतात, अगदी हॉस्पिटलचं काम असू, पर्सनल काम असू, अगदी कसलंही काम असू, त्यांचेही मी आभार व्यक्त नाही करत, कारण की मित्राला हक्काने सांगू शकतो, परतही सांगणार आहे. आणि आलेल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि एक हां जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
आनंदाचा क्षण आहे. आपल्या सर्वांचा लाडका तुषारने आज स्वतःचं एक हॉस्पिटल सुरू केलेलं आहे आणि आज दुसरा दुर्मिळ योग आपल्या सर्वांना आहे की ज्यांनी सर्वांना नवीन जीवनदान देऊन एक देवदूत म्हणून नेत्रदृष्टी देण्याचं काम केलेलं आहे, ते तात्याराव लहाने आज प्रत्यक्ष आपल्यामध्ये उपलब्ध आहेत. खरं तर एक आश्चर्य आहे. आदरणीय तात्याराव लहाने यांचं एकूण जर जीवन आपण जर पाहिलं तर अनेक लोकांना जीवनदान, नवजीवन देण्याचं काम, दृष्टी देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि पद्मश्री पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. आणि आज आमच्या संगमनेरला सुद्धा आज एक मा साहेब पद्म पुरस्कार रघुवीर खेडकर यांना आजही मिळालेला आहे. तो योग योगायोगच म्हणावा लागेल. डॉक्टर साहेब, आमच्या गुंदवाडी गावातील हा जो रहाणे परिवार आहे, या रहाणे परिवाराचं जर वैशिष्ट्य म्हटलं तर आमचे आदरणीय पांडुशेठ रहाणे असतील, रामबाबा रहाणे असतील आणि तुषारचे वडील कैलासवासी लक्ष्मण रहाणे असतील, या संपूर्ण परिवाराला एक अध्यात्माचा वारकरी संप्रदायाचा एक वारसा आहे. गुंदवाडी गावामध्ये, रहाणे मळ्यामध्ये आणि या संपूर्ण परिसरामध्ये वारकरी संप्रदायाचा झेंडा पाठीवर घेऊन या परिवारानं खूप धार्मिक पद्धतीनं आणि एक सात्विक पद्धतीनं आपला जीवनक्रम केलेला आहे. दुसरा जर विचार केला तर त्यांची पुढची पिढी आहे ती योगायोगानं म्हणा की ती वैद्यकीय क्षेत्रात आहे. सर्वसामान्य लोकांची सेवा करण्याचं काम ही संपूर्ण पिढी करत आहे. नव्या पिढीचे नवे डॉक्टर तुषार आज या ठिकाणी आमच्या संपूर्ण संगमनेर शहरासाठी, तालुक्यासाठी एक अत्यंत चांगलं असं दालन घेऊन येत आहे.
डॉक्टर तुषार रहाणे आणि वृषाली मॅडम यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होतो आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सरांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. खऱ्या अर्थानं पद्मश्री पुरस्काराने सर सन्मानित आहेत. त्याचबरोबर सरांच्या जीवनावर, सरांनी केलेल्या कार्यकर्तृत्वाच्या बळावर एक चित्रपट सुद्धा सरांच्या या जीवनावर या ठिकाणी काही दिवसामध्ये संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं तात्याराव लहाने सर यांचं या ठिकाणी लहाने परिवाराच्या वतीने, समोर उपस्थित असलेल्या सर्व संगमनेरकरांच्या वतीने मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. लॅप्रोस्कोपिक सर्जरी सरांनी आतापर्यंत केलेल्या आहेत. डॉन ऑफ एंडोमेट्रियोसिस सर्जरी म्हणून सरांची ओळख संपूर्ण जगामध्ये आहे आणि डॉक्टर तुषार रहाणे यांचे ते मार्गदर्शक गुरुवर्य आहेत. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय घोरपडे सरांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया.
शुभेच्छा शुभेच्छा द्या.
Thank you.
<laughs>